जालन्यात 4 मार्च रोजी शेतकरी, महिला व सर्वसामान्यांच्या विविध प्रश्नांवरून जिल्हा काँग्रेस कमिटी आक्रमक झाली आहे. शेतकरी कर्जमाफी, अतिवृष्टी, गारपीट आणि दुष्काळ नुकसान भरपाई यासह विविध मागण्यांसाठी जालना जिल्हा काँग्रेस कमिटीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने अद्याप पूर्ण केलेली नाही आहेत. तसेच शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याने काँग्रेस पार्टी आक्रमक झाली असून जिल्हा काँग्रेस कमिटीने जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी राज्य आणि केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आलेलं आहे त्या अनुदानाचे पैसे येऊन लोकांना भेटत नाही, त्याबद्दल आहे. शासनाचे जे नवीन घरकुल योजना आहे त्याबद्दल आमची निवेदन आहे. आणि नागरिक समस्या आपली जी जालन्याची, त्यात आमच्या घंटागाडी वेळेवर येत नाही, कचऱ्याचे ढिगार पडलेले आहे, पाणीचं काही नियोजन नाही, ह्या विषयावर आमची चर्चा झालेली आहे. आणि आम्ही कलेक्टरला सांगितलं, आपण स्वतः 2-4 दिवस अगोदर मोटरसायकलवर तुम्ही फेरफटका मारला, तुम्हाला जालन्याची अवस्था दिसलेली आहे. म्हणजे जालन्याच्या 3 लाख लोकांना कोणत्याही प्रकारची नागरिक सुविधा भेटत नाही. महानगरपालिका फक्त नामासाठी झालेलं आहे, पण त्याचं प्रत्यक्ष महानगरपालिकेसारखं काही काय काम होत नाही, त्यावर आपण लक्ष द्यावा म्हणून आम्ही निवेदन दिलं.
साहेब, सप्टेंबर महिन्याचं जे अतिवृष्टीचं अनुदान आहे शेतकऱ्यांचं 412 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याचं, ते येऊन देखील अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले नाही, जमा झाले.
मी तुम्हाला तेच म्हणतो ना, आमचा पहिला प्रश्न तेच आहे की अनुदानचे पैसे येऊन शेतकऱ्यांना का भेटत नाही, प्रॉब्लेम काय? 4-4 5-5 महिने झाले पैसे येऊन पडलेले, तुम्ही देत काय नाही? असं मी त्यांना बोललो की असं तर नाही ना की तो भाजपवाला आहे, सेनावाला आहे, त्यालाच भेटला पाहिजे, काँग्रेसवाला असं नाही. प्रत्येक जे नागरिक आहे, जे शेतकरी त्याला भेटला पाहिजे, तसं आम्ही त्यांना निवेदन दिलं.